नमस्कार, तुम्ही पुढारी न्यूज बघताय. मी गुरुप्रसाद जाधव आणि सुरुवातीला नगरमधनं एक मोठी बातमी येते. Ahmednagarमध्ये एका हॉटेल व्यावसायिकावरती जीवघेणा हल्ला करण्यात आलेला आहे. जेवणाच्या कारणावरनं हॉटेल व्यावसायिकाला तलवार आणि लाकडी दांडक्याने मारहाण करण्यात आलेली आहे. पारनेर तालुक्यातल्या निघोज वडगाव रस्त्यावरील जत्रा हॉटेलमधली ही घटना आहे. या घटनेचा हा व्हिडिओ समोर आलेला आहे. हॉटेल व्यावसायिकावरती जीवघेणा हल्ला करण्यात आलेला आहे. ही दृश्य आपण बघू शकतो. आणि याच विषयीची अधिक माहिती घेऊया. प्रतिनिधी Umer Sayyed सध्या आपल्या सोबत आहेत. उमेर, नेमका हा सगळा काय प्रकार आहे, काय नेमकं असं हे कारण होतं ज्यावरनं हा हल्ला करण्यात आला आहे?
नक्कीच प्रथमेश सर, पारनेर तालुक्यातील निघोज वडगाव रस्त्यावरील जत्रा या हॉटेलमध्ये जेवणाचं बिल देण्यावरून जे आहे तर ते त्या बिल देण्याच्या कारणावरून ही मारामारी झाली होती आणि त्यामध्ये जे हॉटेल व्यावसायिक आहे प्रवीण भुकन यांच्यावरती तलवार, चॉपर आणि लांडकी दांडक्याने जबर मारहाण त्यांना करण्यात आली आहे. या हल्ल्यामध्ये जे आहे ते हॉटेल व्यावसायिक गंभीर जखमी झाले आहे आणि त्यांच्यावरती Ahmednagarच्या एका खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. पोलिसांच्या सांगण्याप्रमाणे रात्री जे जखमी आहेत तर ते बेशुद्ध अवस्थेत होते, त्याच्यामुळे त्यांचा जबाब घेतला गेला नाही. आज सकाळी जे आहे तर ते या हल्ल्यासंदर्भात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया पारनेर पोलीस ठाण्यामध्ये जे आहे तर ते सुरू करण्यात आलेली आहे. मात्र आपण जर बघितलं तर या महिन्याभरामध्ये Ahmednagar शहरामध्ये शहर असेल किंवा जिल्हा असेल, या महिन्याभरामध्ये जवळपास 3 हल्ल्यांचे CCTV जे आहे तर ते समोर आलेले आहे. अर्धनग्न करून मारहाण करणे, झाडाला लटकून मारहाण करणे आणि त्याचप्रमाणे आता जीवघेणे हल्लेचा देखील CCTV समोर आल्यामुळे कुठेतरी पोलिसांच्या कार्यपद्धतीवरच आता प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. प्रथमेश सर,
धन्यवाद उमेर या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.